आज वडगाव लाखमध्ये रॅली चालू आहे, कशा संदर्भात रॅली चालू आहे म्हणजे काय?
ही महाविकास आघाडी धीरज भैया पाटील यांच्या अ, तर्फे यारी रॅली चालू आहे आणि या ठिकाणी आम्ही सगळे मिळून त्यांचा प्रचार करत आहोत आणि या बहुसंख्य मताने आम्ही त्यांना निवडून देण्याचा सगळ्यांनी निर्धार केलेला आहे या गावामध्ये, वडगावमध्ये.
आज चव्हाण साहेब नाही ते रॅलीला आहे कुठं म्हणजे तालुका दिवसा सभेला काय नेमकं?
चव्हाण साहेबांची प्रकृती ठीक नसल्या कारणाने ते काय रॅलीमध्ये येऊ शकत नाहीत, पण त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचा पाठिंबा सदैव आमच्यापाशी आहे, आमच्या पाठीमागे आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सगळं चालू आहे आमची रॅली वगैरे तिथं.